त्यानंतर समारोह आहे दिनेश पडगस यांचंही भारतीय जनता पार्टी मध्ये स्वागत आहे त्यांचंही भारतीय जनता पार्टी मध्ये प्रवेश होत आहे भारतीय जनता पार्टी पार्टीमध्ये हार्दिक स्वागत भारतीय त्यांना प्रवेश मान्य राणा दादा हस्ते होत आहे त्यांचाही आपण भारतीय जनता पार्टी त्यांचे

बरोबर आहे आणि आपण आता स्वाभाविकपणे निर्णय हा घेतलेला आहे की आपले जे वेगवेगळ्या कारणामुळे राजकारणाचा विषय असेल इतर काही विषय असेल पुढे दूर जे झाले असतील ते सर्व सहकारी जे आहेत त्यांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला आवाहन करायचंय की आपल्या खऱ्या कुटुंबात खरे जे आपले खरे जे आपल्या जिल्ह्यासाठी झटतात वेळ देतात आपल्या पार्टीची खंबीरपणे जे आहेत त्यांच्या बरोबरीने जिल्ह्याच्या विकासासाठी आपण एकत्रित आव्हान देखील करतो आणि विनंती करतो एक दोन शब्द बोला दोन कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या किंवा या विषाणूच्या

थोडक्यात बोलायचं सांगितलंय तर गावात मोठा वाडा असतो आता मोठ्या वाड्याच्या सवासने लय मानापणा जास्त चुकून एकीकडे पहिलीला कुंकू दुसरीला उशीर झाला की उसरी अशाच पद्धतीने थोडस आम्ही उसून बाजूला गेलो ना मी राणा दादा उचलो या भारतीय जनता पार्टी उचलो दादाच्या माघारी माझा सतत आग्रह होता आमचा एकदा प्रवेश करून घेऊ एकदा की आमच्या या पद्धतीनं आता आमचा प्रवेश दादापानच्या प्रमाण घर वापसी होते आणि या घर मध्ये आपण सर्वजण या गोष्टीचे साक्षदार दादा माणसांच्या प्रमाणे फार मोठं भीषण आहे पण ह्या सगळ्या भीषण मध्ये विचार करताना अतिशय मोठा भयंका असा त्याच्याकडे संयम आहे फोन केलं आलं बसलं बोललं कधीही ते कोणावर बसले नाही हा अत्यंत त्यांचा फार मोठ्या प्रमाण आहे राजकारणामध्ये काम करत असताना या सगळ्या गोष्टी फार दुर्मिळ असतात परंतु फार मोठ्या प्रमाण आम्ही बसलो गेलो बाजूला काय म्हणा त्याला भरकटलेलं विमान आमचं कुठं तर लॅन्ड झालं डोंगरावर आणि मग त्या परिस्थितीत इकडं तिकडं पोळे

या ठिकाणी आले पुणे जे हिंदू माझे शिल्लक अतिशय आनंदानं स्वागत केलं या सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो परत एकदा त्यांनी आम्हाला या विशाल भारतीय जनता पार्टीच्या सागरामध्ये काम करण्याची संधी दिली त्याच्यामधून आमच्या आमच्या कोणीच जनसेवा घडव अशी या ठिकाणी प्रार्थना व्यक्त करतो आपण सर्वजण आला भारतीय जनता पार्टीचे नेते आमदार श्री राणा दादा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला ते या शहराचे माजी नगराध्यक्ष श्री दौता माझे तरुण सहकारी दिनेश जी लक्ष्मी लक्ष्मीताई आणि त्यांच्या सोबत वर्षा प्रवेश केलेले सर्वजण मान्यवर खर तर दत्तू आता खूप विस्तृतपणे आणि व्यवस्थित ರೀತಿಯत त्यांच्या भावना या ठिकाणी मांडल्या आणि खरं आहे की राणा दादांसोबत काम करणारे आणि त्यांचा हा अनुभव हो आहे की अनेक जणांनी त्यांच्या जरी समजा समज समज गैरसमजाबद्दल काही व्यक्त करत प्रति असल्या तरी विशाल अंतकरणाने राणांत राणा दादांनी परत त्यांना आपल्या सोबत घेतलेलं आणि आता सुरुवात झाली आपण ते सिनियर आहे आणि श्री दिनेश पटकर यांच्या रुपानं सुद्धा भारतीय जनता पार्टीला एक चांगलं तरुण नेतृत्व या ठिकाणी लाभलय मी आमच्या टीमच्या सूचनेनुसार श्री दिनेश पटकर त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला इथून पुढे लवकरच त्यांना तसं पत्रही आम्ही देऊ इथून पुढे भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा समन्वयक पदी श्री दिनेश मंडळ अधिकृतरित्या मी धाराशिव जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून त्यांच्या पदाची या ठिकाणी मी घोषणा करतो थांबतो धन्यवाद